हॅलो गाईज, मी प्रज्ञा, प्रज्ञाच किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे छान असं चमचमीत आणि झणझणीत वांग्याचं भरीत. तर पटकन वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी असं एक मोठ्या आकाराचं वांगं घेतलेलं आहे. तर वांगं आपण छान धुवून पुसून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मग तेल लावून घ्यायचं आहे. बघा, असं तेल लावून झालं की सुरीच्या साहाय्यानं त्याला टोच्या मारून घ्यायच्या आहेत अशा. हे बघा, अशा टोच्या मारून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये लसूण आहे ना वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे लसणाच्या कुड्या. तर बघू शकता तुम्ही, तर लसणाच्या ज्या कुड्या असतात तर याच्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत, कारण लसणाच्या कुड्या वांग्यासोबत भाजल्या गेल्या की चव खूप छान लागते. अशा पद्धतीनं कुठे ह्या अशा इकडे तिकडे अशा भरून घ्यायच्या. मिरची पण घातलेली आहे भाजायला वांग्यामध्येच. तुम्हाला तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही मिरची नाही घातली तरी चालेल. बघा, मिरची पण घातली आहे मी. तर मी इकडे एकच मिरची घातली होती, एका मिरची दोन भाग करून. तर छान असं वांगमध्ये लसूण आणि मिरची भरलेली आहे. तर छान असं आपण वांगं भाजून घेऊया गॅसवरती. तर पटकन भाजलं जातं हे वांगं. बघा, असं गॅसवर पटकन भाजून घ्यायचं. गावाकडं छान असं हिरवंगार वांगं मिळतं, भरिताचं मोठी वांगी असतात ती. तर मुंबईला हे असंच वांगं भेटतं. बघा, एकदा चेक करायचं भाजलं आहे का नाही ते. तर छान वांगं भाजलं होतं. तर तेल लावल्यामुळं काय होतं की जी साल आहे ना ती पटकन अशी निघून हातात येते. तुम्ही बघू शकता, पटकन साल निघली जाते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. हे बघा, पटपट साल निघते. अशा पद्धतीनं साल काढून घ्यायची आहे सगळी. तर मी ते सगळी साल काढून घेतलेली आहे आणि जे वांगं आहे ते आपण आता कट करून घ्यायचं आहे. आणि वांगं घेताना व्यवस्थित किडकं आहे की नाही ते बघून घ्यायचं, व्यवस्थित चांगलं वांगं घ्यायचं. किड किडकं जर वांगं असेल तर खूप मोठ्या आळ्या असतात ह्याच्यामध्ये. तर छान असं वांगं बघून घ्यायचं. बघा, तर सुरीच्या साहाय्यानं आपण बारीक करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने. तर आपण हे याच्यामध्ये आता इथे मसाले ॲड करायचे आहेत. तर इथं घरचा जो आपला मसाला असतो चटणी, ते मी दोन चमचे घालत आहे. बघा, दोन चमचे चटणी टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे दोन ते तीन चमचे.
दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. बारीक चिरून छान कोथिंबीर टाकायची आहे भरपूर आणि हे मिक्स करून घ्यायचं. हे भरीत जे आहे ते भाकरीसोबत चपातीसोबत खूप सुरेख छान लागतं आणि पटकन होणारी रेसिपी आहे. पटकन होतं, जास्त साहित्य पण खूप लागत नाही. घरातल्या जे घरामध्ये साहित्य असतं त्याच्यामध्येच होऊन जातं. खूप छान लागतं, डब्याला पटकन होतं. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, कांदा टमाटर टाकलेला आहे आणि छान असं कांदा टमाटर भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण हे भरीत बघा मी छान मिक्स केलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. आपण असं पण खाऊ शकतो, खूप छान लागतं. तर छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण टाकून कढईमध्ये घालूया ते. कांदा टमाटर छान भाजला गेला आहे, तर त्याच्यामध्ये भरीत घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझा मुलगा मोबाईलच धरत नव्हता, तर ठीक आहे. हे बघा असं भरीत आहे ते छान झालेलं आहे. असं परतून घ्यायचं कांदा टमाटरमध्ये आणि झाकण ठेवून जस्ट एक वाफ येऊन द्यायची. तर आपलं भरीत लगेच रेडी होतं खाण्यासाठी. दिसायला पण खूप सुरेख छान दिसते आणि सुवास तर खूप छान येतोय, सुगंध, तर चव पण खूप छान लागते. कोथिंबीर परत एकदा मी वरून टाकली गेली आहे. आता कोथिंबीर स्वस्त झाली आहे ना, तर भरपूर टाकायची कोथिंबीर. बघा आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. सो छान असं आपलं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. सो एकदा अशा पद्धतीने भरीत तुम्ही नक्की करून बघा. तर एक वाफ म्हणजे दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवलं होतं आणि खूप छान असं भरीत तयार झाले. ही पद्धत वापरून एकदा भरीत जरूर करून बघा, खूप छान होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मी काकडी घेतली होती आणि कांदा ठेवला आहे असंच आपलं सजावट म्हणून, खाण्यासाठी छान लागतं. भरीतसोबत कांदा जरूर खावा, खूप छान लागतो. खाऊन बघितलं, खूप सुरेख झालं होतं, चव खूप छान झालेली लागत होती, तर खूप छान मस्त. तर चला तर मग बाय बाय.